घेतो गरिबीत जन्माला आला आपली चूक आहे का नाही पण गरिबीत मेलो तर आपली चूक असणार मरा आहे मरायचं गरिबीत नाही मोठी स्वप्न बघायची पण आहे त्या परिस्थितीवरती रडत बसायचं नाही आहे त्या परिस्थितीतल्या छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला पाहिजे मी ज्या कुटुंबात जन्माला आता तुम्ही पोरांनो मोठी झालात तुमची चप्पल बापाला लागली आणि तुम्ही एकदा बापाच्या खांद्याला आलात ना मग बाप तुम्हाला रागवत नाही तुम्हाला ओरडत नाही तो फार काही बोलत नाही कारण बापाला माहित असतं पोरगा आता खांद्याला आलंय आता बोलून उपयोग नाही पण बापाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं हॉस्टेलला राहताय बापाला वाटत असतंय की पोरगा आता इंजिनिअरिंग पासआउट होईल आता कुठेतरी नोकरीला लागेल माझा भार थोडासा थोडासा हलका होईल छोट्या छोट्या अपेक्षा आहेत वडिलांच्या तुमच्याकडनं त्यांना अपेक्षा नाही की तुम्ही कोट्यावधी हो रुपये कमावेत आणि माझ्या समोर आणून ठेवावेत वडिलांची अपेक्षा आहे पोरांनी त्यांच्या पायावर उभं राहावं त्यांचं त्यांचं जगणं समृद्ध करावं बापाची अपेक्षा असते पोरानं ना आपलं नाव पुसावं कोणत्या अर्थानं पुसावं आतापर्यंत तुमची ओळख काय अमुक अमुक यांचा मुलगा वडिलांची अपेक्षा आहे एक दिवस असा आला पाहिजे अमुक अमुक साहेब आहेत ना त्यांचे वडील आहेत बरं हे इथपर्यंत ओळख आली पाहिजे कलेक्टर साहेब कार्यक्रमाला येणार होते आम्ही सगळेजण वाट बघत होतो कलेक्टर झालात जिल्हा तुमच्या हातात येऊन जातो तुमच्या एका स्वाक्षरीनं एखाद्याचं आयुष्य बदलून जात तुमच्या एखाद्या निर्णयानं एखाद्या गावाचं भवितव्य बदलून जात आज आपल्याकडे एखादा पाहुणा आला आणि पाच दहा हजार रुपये मागितले आपण एकदा देऊ किती लोकांना मदत करू शकतो पोरांनो प्रशासनात आलात हजारो लोकांना मदत करू शकता पोरींनो उद्या कलेक्टर झालात लाल दिव्याच्या गाडीत बसून या इथे आम्ही सगळेजण तुमच्या स्वागताला इथं दारात उभे राहू तुमच्या गाडीचं दार उघडायला पण शिपाई असेल आणि तुमच्या आईच्या चेहऱ्यावर काय आनंद असेल मला सांगा पोरांना उद्या एस पी झाला वर्दीत याल इथं राजमुद्रा असते बरं सगळेच पोरं प्रशासनात येतील असं नाही आणि सगळ्यांनी यावंच असाही हट्ट नाही पण या सगळ्याच्या पलीकडे का कुणीतरी उद्योगातील व्यवसायात येईल कुणीतरी शेतीत काहीतरी करेल कुणीतरी साहेबांसारखं पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये काहीतरी करेल आपण ज्या क्षेत्रात काम करायचंय त्या क्षेत्रात आपल्याला शिवाजी व्हायचंय हे स्वतःला ठणकून सांगायचं आणि मुलींनो तुमच्या वडिलांचं तर तुमच्यावर इतकं प्रेम आहे वडिलांचं पोरावर जेवढं प्रेम असतं ना त्याच्यात थोडं तर जास्त प्रेम बापाचं मुलीवर असत ज्या दिवशी मुलगी जन्मल येते ना त्या दिवशी बापाच्या मनात दोन विचार चमकून जातात एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न एक एक रुपया बाप बाजूला काढून ठेवत असतो स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालल बाप पण पुरीला कॉलेजला जायला चांगले शूज आणून देतो बाप फाटलेलं बनियन घालन पण पोरीला मात्र चांगला ड्रेस घेऊन देतो बाप सायकलवर कामाला जाईल पण पोरीला मात्र कॉलेजला जायला गाडी घेऊन देईल बसचा पास काढून देईल तिच्या हॉस्टेलची फी भरल कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर सांगा पोरानं काही बापाला मागू द्या बाप म्हणाल दोन दिवस थांब पगार हो दे पुरीनं काही मागायला उशीर बापाला वाटतं कधी नेऊन देईल आणि कधी नाही बापाला माहीत असतंय चार दिवस चिमणी सारखी नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे वडिलांनी ठरून घेतलेलं असतं पुरीच्या लग्नात तर बाप असा फेटा बिटा घालून मिरवत असतो कन्यादान झालं ना मग जावायच्या हातात हात देतो आणि सांगतो तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली सांभाळून घ्या दिवसभर बापाच्या डोळ्यात थेंब येत नाही पण पुरीची गाडी एकदा निघून गेली ना खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाणार नाही असं वागायचं तुमच्या बापाला तुमच्याकडे बघून हेवा वाटला पाहिजे की अरे काय माझ्या मुलीनं करिअर करून दाखवलं आणि इथं जे जे पालक आहेत तुमच्या डोक्यात असल पोरगी आता वयात आलीये दोन रुपये जास्त खर्च करू लग्न करून टाकू पुरीला तिच्या पायावरती उभं करा तिला सन्मानानं वागणूक द्या ती जेव्हा तिच्या पायावरती उभी राहील तेव्हा तिला तिच्या आयुष्याचा आनंद घेता येईल आई म्हणून तिला सांगा बाई मला नव्हतं कुणी सांगणारं मला नव्हतं कुणी दिशा दाखवणारं पण आई म्हणून मी सक्षमपणे तुझ्या पाठीशी उभी आहे हे आपण आपल्या मुलीला सांगितलं पाहिजे इथं बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे आज एकशे चाळीस एकशे पंचाळीस कोटी लोकसंख्येपर्यंत भारत जाऊन पोहोचला हजारो लोक रोज जन्मा येतात आणि मरतात त्यांच्या नावाची नोंद सुद्धा इतिहास ठेवत नाही आपण तर आहोत कितीतरी लोक जन्माला येतात आणि मरतात त्यांची नोंद सुद्धा इतिहासाला नाही मग आपल्यालाही तसंच मरायचंय का आले आणि गेले कोणाला माहीतही नाही नाही जगाच्या इतिहासात आमच्या तालुक्याच्या आमच्या गावाच्या आमच्या कुटुंबाच्या माझ्या संस्थेच्या इतिहासात अरे तुमच्या सरांनी साहेबांनी सांगितलं पाहिजे अरे माझ्या कॉलेजचा पोरगा आज काय सुंदर काम करून दाखवलं तुमच्या कॉलेजला तुमचा अभिमान वाटला पाहिजे अरे काय पुरीने सुंदर काम करून दाखवलं मला वाटतं तुमच्या संस्थेच्या तुमच्या गावाच्या इतिहासात तरी आमची नोंद होईल का हा विचार तुमच्या मनामध्ये असला पाहिजे झोकून द्या स्वतःला तुमच्या करिअरसाठी गरिबीत राहायला कमी कष्ट नाहीत आपण म्हणतो श्रीमंत व्हायला लय कष्ट लागतात गरिबीत कमी कष्ट आहेत का मग श्रीमंत होण्यासाठी कष्ट करायचे का गरिबीत कष्ट करत बसायचे हे तुमचं तुम्ही ठरवा गरिबीत जन्माला आपली चूक आहे का पण गरिबीत मेलात ना ती मात्र आपली चूक आहे गरीब राहायचं आता श्रीमंती कशात मोजायची तेही ठरवा श्रीमंत व्हायचं म्हणजे फक्त आणि फक्त खूप पैसे कमवले म्हणजेच आपण श्रीमंत होतो असं नाही काही माणसं त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वानं मोठी होऊन जातात पैसे कमवू नका या मताचा मी अजिबात नाहीये आजकाल ते एक फॅड आलं आहे आम्ही पोरांना सांगत असतो एक रुपयावर जात नाही वगैरे वगैरे पोरांना अकार्यक्षम बनू नये धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले त्यातला अर्थ पैसे सुद्धा कमवले पाहिजेत फक्त एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवायचं जे तुकोबरायांनी सांगितलंय जुडून या धन उत्तम व्यवहारे आमचा व्यवहार उत्तम ठेवायचा आयुष्यात कधी कुणाला फसवायचं नाही पैशांसाठी माझे वडील तर सांगतात वाईट मार्गानं मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल ना पोरांनो तेवढं कमवायचं आयुष्याचा आनंद घ्यायचा शिक्षणाचाही आनंद घ्या तुम्हाला मिळालेले मार्क म्हणजे परिणाम आहे आणि त्या परिणामापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया म्हणजे अभ्यास आहे आम्ही परिणामांचा विचार करतो आणि प्रक्रिया विसरून जातो प्रक्रियेचा पण आनंद घ्या अभ्यासाचा पण आनंद घ्या कुणाच्या तरी पुढे जायचंय इथपर्यंत जाऊन पोहोचायचंय या सगळ्या स्पर्धेमध्ये आम्ही त्या प्रक्रियेचा आनंद घेणं विसरून गेलो मग त्या मार्कांसाठी धावपळ मग पालकांचं त्या पुरांच्या पाठीमागे असणारं टेन्शन आता तर गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारांचा हा सगळा काळ आहे पूर्वी मी त्या पुराचा सत्कार करताना त्यांना विचारायचो मार्क किती आहेत आता मी मार्क विचारणं सोडून दिलंय सर मार्क किती नव्याण्णव शंभर शंभरपैकी शंभर मार्क मिळवणारे हो शंभरपेक्षा जास्त पोरं परवा तर एका कार्यक्रमात पहिल्या तीन रांगा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या हो त्याच्या पाठीमागच्या तीन रांगा ऐंशी ते नव्वद टक्के मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या आणि हो त्याच्या पाठीमागे पन्नास रांगा साठ ते सत्तर टक्के मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या आता ज्यांना नव्वद पेक्षा जास्त आहेत ते खुश होते आपण नव्वदच्या पुढे आहोत ज्यांना ऐंशी ते नव्वद आहेत ते एकदम टेन्शनमध्ये होते आणि ज्यांना साठ सत्तर टक्के आहेत ते नव्वद वाल्यांपेक्षा खुश होते ते म्हणले ऐंशी नव्वद वालेच एवढे आहेत आपलं होईल तसं होईल आधी यांचं आता ज्यांना ऐंशी ते नव्वद आहेत त्या पालकांना मी विचारलं तुम्ही एवढं टेन्शन का घेतलंय ते म्हटले पोरानं पार मुथुरा पाण्यात घातली हो म्हटलं काय केलं म्हणले महिनाभर आधी सांगत होतो थो थोडा अजून अभ्यास कर आता नव्वदच्या रांगेत बसला असतं की नाही म्हटलं किती मार्क मिळाले सांगायसारखे सुद्धा नाहीत म्हणलं काही तर आकडा असेल काय म्हटले एकोणनव्वद पॉईंट समथिंग काहीतरी पडलेत म्हटले आता त्या मुलाला एकोणनव्वद टक्के मार्क मिळाले याचा आनंद पालकांना नाही पण त्याला नव्वद मिळू शकले नाहीत याचं मात्र दुःख आहे मग मी दोघां नवरा बायकोला विचारलं तुम्हाला दहावीत किती होते दोघांच्या मार्काची बिरीज केली तरी नव्वद होत नव्हती आणि त्यांना टेन्शन याचं होतं की पोराला नव्वद मिळू शकले नाहीत केवळ गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही इथं बसलेला एकही विद्यार्थी ढ नाही हे वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा तुमच्यापैकी कुणीच ढ नाही प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे फक्त गरज आहे तुमच्यातलं वेगळेपण ओळखण्याची मला एक सांगा सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारतील का ऐश्वर्या रायसारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का लता दिदींसारखं गाणं अशोक सर आपला म्हणता येत आहे का तुम्ही जर मला म्हणले भाषण कर मी किती वेळ बोलेल पण तुम्ही जर मला म्हणले एवढं लांबून आलाय नगरून होऊन जाता जाता नांदेडमध्ये एखादी कुस्ती करून जा आपले ज्यांना जमणार नाही जगात प्रत्येकात काहीतरी वेगळे पण आहे आपण आपल्यातलं वेगळे पण ओळखावं ज्या दिवशी आपल्याला आपल्यातल्या स्ट्रेंथ सापडल्या त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जातं गरज आहे इथल्या सगळ्या शिक्षकांना माझी विनंती आहे या पोरांमध्ये नेमक्या काय स्ट्रेंथ आहेत या पोरांमध्ये नेमकं वेगळे पण काय आहे प्रत्येकजण एकमेकापेक्षा वेगळा आहे टाटा कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्यासारख्या दिसतात मग ओळखण्यासाठी नंबर द्यावे लागतात ते यंत्र आहे आपण माणसं आहोत आपण वेगळे आहोत एकमेकांपेक्षा मला वाटतं ते वेगळे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे पोरांनो मी पुण्यात शिकायला गेलो मी एमबीएला ऍडमिशन घेतलं माझ्या सरांनी मला विचारलं गणेश तुला एमबीए कशात करायचं मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एमबीए करायचं सर प्रत्येकाला विचारायचे कोण एमबीए कशात करणार मी सांगितलं ह्युमन रिसोर्समध्ये आमच्या वर्गात एक बोबडे बोलणार आहे पोरगत त्यानं सांगितलं मला एम मध्ये एमबीए करायचं त्याला र म्हणतायचं ला ल म्हणायचं सर म्हटले तुला मार्केटिंगमध्ये एमबीए करायचंय तुला नीट र बोलताय ना तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे तू फायनान्समध्ये जा पोरग वर्गात उठून उभं राहायला म्हणला असल कलनाल तर मालकेटिंग मध्ये एमबीए कलनाल नाही तर शिकणार नाही म्हटलं सर म्हणले तुला काय करायचंय ते कर आपण परीक्षा घेऊ आणि शोधूयात की कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट परीक्षा घेतली आम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या बाजारात जाऊन विकून यायच्या ज्याच्या सगळ्या जास्त विकल्या जातील आपण समजूयात याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे त्यानं मार्केटिंगमध्ये एमबीए करावं आम्हाला वाटलं शंभर रामायणाच्या प्रती विकायला लागतंय काय पवारसाहेबांकडे जाईल सांगेल तुमच्या सगळ्या शिक्षकांना एक एक पुस्तक घ्यायला लावा लागतंय काय म्हटलं शंभर प्रती विकायला आठ दिवस आम्ही बाजारात फिरलो नवव्या दिवशी वर्गात आलो सरांनी विचारलं गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या म्हटलं चार राहुल आठ संतोष दहा मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही बोबडं बोलणारं पोरग मागच्या पाकावर बसेच त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे म्हणला असल शंभरच्या शंभर प्रती विकून आलो म्हटलं म्हटले केलं काय मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटजी कोणतं रेफरन्स बुक म्हणला काहीच नाही लोकांच्या दालात दायतो बेल दाबायतो लोक बाहेर यायची लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन इकत घेता का वाचून दाखवू <laughs> आता बोबडं बोलणं आहे का स्ट्रेंथ आहे दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का इथं बसलेल्या प्रत्येक मुलामुलीमध्ये काहीतरी वेगळेपण आहे ते वेगळेपण पोरांना तुम्हाला फक्त ओळखता आलं पाहिजे ज्या दिवशी तुम्ही तुमच्यातलं वेगळेपण ओळखलं धम्माल झाली म्हणून समजा आयुष्यात बदल हा निसर्गाचा नियम आहे बदल झाले पाहिजेत बदल स्वीकारले पाहिजेत आणि बदल शोधलेही पाहिजेत नवनवीन तंत्रज्ञान तुम्ही शोधलं पाहिजे एक जमाना होता कॉडॅक तुमच्या सगळ्यांच्या लग्नाचे आल्बम कॉडॅकच्या कॅमेऱ्यावर काढलेले असणार बरं ला था। ते मध्येच ते रोल संपायचा म्हणजे नवरा नवरी हार घालायला लागणार आणि फोटोग्राफर चांगले थांब थांबतो रोल म्हणते मग ते रोल बदलायचा ते लग्न झाल्यानंतर सहा महिन्यांनी अल्बम यायचा तो रोल कुठंतरी धुवायला टाक कोणत्या नदीवर टाकत होते कोणास्ट त्याच्यातले वीस फोटो जळायचे कॉडॅकनं डिजिटल टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही आज कुठंतरी कॉडॅकचा कॅमेरा आहे का माझ्या पिढीनं आयुष्यात पहिला मोबाईल जर कोणत्या कंपनीचा सा घेतला असेल तर आम्ही नोकियाचा फोन पहिला घेतलाय ते ती तीस दहा तीस अकरा तीस पंधरा अकरा डबल झिरो आता कुणाच्या तरी खिशात नोकिया आहे का अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही नोकिया मागे पडलं काळ आणि वेळेनुसार बदला मी एलॉन मस्कचं एक भाषण ऐकत होतो तुम्हाला माहिती आहे ना ट्विटर विकत घेतलं एलॉन मस्कनं त्यानं सांगितलं दोन हजार पन्नास पर्यंत आम्ही आमच्या देशामध्ये असे रस्ते तयार करू त्या रस्त्यांवरून गाड्या धावतील आणि गाड्यांची बॅटरी आपोआप चार्ज होईल मला हेवा वाटतो या पोरांचा की जगभरातली ही पोरं किमान हा विचार तरी करतात तो सांगत होता दोन हजार पन्नास पर्यंत आम्ही विमानाचे प्रवास बंद करू आणि रॉकेटनं प्रवास करू रॉकेट लाँच करता तो तुम्हाला आम्ही लँड करू परत तो सांगत होता दोन हजार पर्यंत आम्ही अशी घरं तयार करू त्या घरांच्या भिंती दगडविटांच्या नसतील सोलर पॅनलच्या असतील ते घर स्वतःची एनर्जी स्वतः क्रिएट करल काय विचार करतायत ही पोरं आमचं घर स्वतःची एनर्जी स्वतः क्रिएट करल आमच्या डोक्यात काय चाललंय आकडा कुडून टाकायचा मीटरमध्ये वायर कुडून टाकायची आकडा पकडल्यावर फोन कुणाला करायचा आम्ही कधी बदलणार आहोत मित्रांनो आम्ही बदललं पाहिजे जगाकडे डोळे विस्पारून बघितलं पाहिजे जगामध्ये होणारे बदल आम्ही अभ्यासले पाहिजेत केवळ त्या सिलेबसमध्ये अडकून बसू नका सगळ्या शिक्षकांना माझं सांगणं आहे सिलेबसच्या पलीकडं जाऊन आम्ही या लेकरांसोबत बोललं पाहिजे दूधवाला ताई तुमच्याकडं दूध द्यायला तुमचं लक्ष कशाकडे असतंय त्याच्या मापाकडं ते पण पहिल्या मापाकडं नसतं पहिलं माप तर त्याच्या बापाला ओतावं लागेल त्याच्यानंतर ते वरतून एक फुकटची धार होत आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असते त्यानं ती फुकटची धार उतली का सिलेबस कंप्लीट करावं लागेल पोरांच्या परीक्षा घ्याव्या लागतील पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मार्केटमध्ये या पोरांनी टिकावं यासाठी काही वेगळी धार आम्ही या लेकरांसाठी ओततो का याच्याकडे आमचं लक्ष असलं पाहिजे या, आम या पोरांसाठी आम्ही काही वेगळी पावलं उचलतो का मला आत्ता सर सांगत होते की सॅपच्या संदर्भानं कॉलेजमध्ये आपण आता कोर्सेस सुरू केले नवीन तंत्रज्ञान नवीन टेक्नॉलॉजी पोरांपर्यंत पोहोचली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि हे प्रयत्न आपण स्वीकारले पाहिजे इथं उपस्थित असणाऱ्या पोरांना मला आपला जास्त वेळ घ्यायचा नाही मोजके दो, दोन दोन गोष्टी सांगून मी थांबणार आहे पण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक विनंती करणार आहे सगळ्यांनीच नोकऱ्यांची स्वप्न बघू नका नोकऱ्या करू नका याही मताचं मी नाही पण जर मोठी स्वप्न आम्हाला बघता येतील का याचा विचार करा उद्योगात व्यवसायात व्यापारात येण्याच्या संदर्भानं थोडीशी मानसिकता तुम्ही तुमची तयारी करा आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भानं टायरवाले केरळचे किराणा व्यवसायात पटेल हार्डवेअरची दुकानं बोरींची बांधकाम व्यवसायात युपीचे लोक गवंडी सगळे बिहारचे सुतारकामात राजस्थानी हॉटेल सगळी दक्षिणात त्यांकडे चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात बरं चला संविधानानं त्यांना अधिकार दिलाय कुठेही जातील कष्ट करतील पोट भरतील आम्ही कुठं आहोत आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत नोकरीच्या पलीकडे जाऊन थोडासा मोठा विचार करायला शिका आमच्याकडं पोरांनो एक बाग आहे आणि त्या बागेमध्ये एक क्लर्कची जागा भरायची होती एका क्लर्कच्या जागेसाठी हजार पोरांनी अप्लिकेशन केलं जागा एक आहे किती जणांना नोकरी मिळेल एकालाच मिळणार आहे नऊशे नव्याण्णव घरी जाणार आहेत एका पोराचं सिलेक्शन झालं त्याला अपॉइंटमेंट लेटर साईन करून मिळणार त्याच वेळेला बागेतला शिपाई पळत आला आणि म्हटला काही करा पण याला नोकरी देऊ नका म्हटले काय झालं म्हटले बागेतलं गोरीला माकड मेले आता गोरीलाच बागेत नाही तर लोक कशी येतील लोक आली नाही तर याचा पगार करायचा कशातनं काही करा, का करा पण याला नोकरी देऊ नका स्वाभिमान शून्य पिढी जन्माला घातली त्यांचा त्यांच्या ज्ञानावर विश्वास नाही त्यांचा त्यांच्या मनगटावर विश्वास नाही त्या पोरानं बागेतल्या मॅनेजरचे पाय पकडले आणि म्हटला साहेब पडल ते काम करेल पण नोकरी तेवढी द्या बागेतला मॅनेजर म्हणला पाय सोड तुला नोकरी क्लर्कची देतो फॅसिलिटीज क्लर्कच्या देतो पेमेंट क्लर्कचा मिळेल पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तुला काम मात्र गोरिलाचं करावं लागेल पोरगा म्हणला पगार आहे ना गोरिला तर गोरेला रोज यायचा गोरिलाचे कपडे घालायचा पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचं लोकं यायची शेंगा बिंगा खायला घालायची म्हणला मजा आहे पगार चालू आहे डेली अलाउन्स पण सुरू आहे एक दिवशी तुमच्यासारख्या कॉलेजच्या मुला मुलींची ट्रीप त्या गार्डनमध्ये आली या पोरापुरींकडे बघून हे जोरजोरात उड्या मारायला लागलं आणि उड्या मारता मारता चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं आता वाघाच्या पिंजऱ्यात पडल्यावर म्हटला नोकरी गेली तरी चालती जीव वाचला पाहिजे जीव वाचावा म्हणून हे जोरजोरात ओरडायला लागलं याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला चौताळून याच्या अंगावर धावून आला आणि हातावर हात ठेवून म्हटला ओरडू नको नाहीतर दोघांची नोकरी जाई नंतर कळलं गोरिलाच्या भूमिकेत बीएससी झालेलं होतं वाघाच्या भूमिकेत एम एस सी झालेलं होतं शिक्षणातून आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे का शिक्षणातनं आम्ही स्वाभिमान शून्य होणं अपेक्षित आहे शिक्षणातनं आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे पोरांनो आता शेवटचे दोन मिनिट घेतो कितीही संकट येऊ देत लढायचं कधी संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहायचं कधी मिश्किलपणे सामोरं जायचं कधी संकटाला भिडायचं तर कधी तारतम्यानं दोन पावलं माघार घ्यायची प्रत्येक वेळा संकटाला टकरा मारत नाही बसायचं कधीतरी कुडं नादी लागता म्हणून वळसा मारून निघून जायचं तारतम्यानं आयुष्य जगता आलं पाहिजे ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की आता निराशा जाणवते ज्या वेळेस वाटेल की आता आयुष्यात काही उरलं नाही ज्या वेळेस वाटेल काहीतरी मोठं करून दाखवलं पाहिजे त्या त्यावेळेस त्या शिवाजीराजांचं चरित्र वाचा आणि ज्या वेळेस वाटेल की आता मी सगळं गमवलंय त्यावेळेस आग्र्याहून सुटका वाचा काय आग्र्यावरून सुटका अरे आग्र्यावरून सुटका हे प्रकरण तुम्ही वाचा आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहेत शिवाजीराजे की स्वराज्यातले महत्वाचे तेवीस किल्ले मिर्झा राजेला देऊन टाकले आणि नुसते किल्ले दिले नाहीत औरंगजेबाला भेटायला गेले जाताना एकटे जाऊ शकले असते पण एवढ्या एवढ्याशा संभाजीराजाला सोबत घेऊन गेले मग मधला जो प्रवास आहे त्या मधल्या प्रवासात शिवाजीराजांचं आणि संभाजी काही तर बोलणं झालं असेल की नाही काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना स्विस बँकेत आपला अकाउंट आहे पासवर्ड सांगतो पुण्यात आपले दोन फ्लॅट आहेत काय बोलले काय असतील शिवाजीराजे शिवाजीराजांनी सांगितलं असेल शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं आतापर्यंत तुम्ही यश बघितलं आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा चला आमच्यासोबत घेऊन गेले तिथं गेल्यानंतर औरंगजेबाने संभाजीराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला सगळ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांचा आपण टाळ्या वाजून स्वागत करूया <laughs> तिथे गेल्यानंतर संभाजी राजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला शंभूराजे आप इतने छोटे हो और हाती इतना बडा आहे इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे एवडा एवडा सा संभाजी राजा दिलेर खाना डोल डोले तो ये तो जानवर है बैठ कर जाएंगे नहीं आया तो खींच कर ले जाएंगे लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं, वो तो अभी महाराष्ट्र में है उन्हें आप आगरा कैसे ले आओगे एवडा सा संभाजी राजा को होता आता परत एक एक लढणं काय असतं पेटून उठणं काय असतं ह्या मातीनं जगाला शिकवलं मित्रांनो दत्ताजी शिंदे तर असं रक्ताच्या थारव्यात कोसळलेले होते मानेवरती तलवार ठेवून विचारलं क्यों पाटील ओर लढोगे आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटले क्यों नाही बचंगे तो ओर बी लढेंगे ही जी जगण्याची खुमखुमी आहे ना ती पोरांनो आपल्या मनगटात असली पाहिजे मी आग्र्याचा सुटकेचा प्रसंग दोन मिनिटात था सांगून थांबेल शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला भेटायला गेले राजांचा अपमान केला आयुष्यात अपमान सुद्धा त्या अपमानांना सुद्धा सामोरं जाता आलं पाहिजे आग्र्याला गेले राजांच्या महाराजांच्या रांगेत उभं केलं नाही सरदारांच्या रांगेत नेऊन शिवाजीराजांना उभं केलं आणि स्वाभिमान काय असतो औरंगजेब जो स्वतःला आलमगीर समजायचा त्या आलमगीर औरंगजेबाच्या दरबारातला एक नियम होता मुजरा करायचा पाठ न दाखवता दहा पावलं मागे यायचं आणि मग फिरायचं पण पाठ मात्र कुणी दाखवायची नाही त्या सभागृहामध्ये आजवर कुणीही आवाज मोठा करून त्या सभागृहात कुणी बोललेलं नव्हतं पण शिवाजीराजे तो अपमान त्या सभागृहात सहन करत नाहीत स्वराज्यापासून कोसो दूर परकीयांच्या गोटात तिथं रामसिंगाला जा विचारतात हा अपमान करायला तुम्ही आम्हाला इथं बोलवलंय मुजरा बिजरा काय नाही औरंगजेबाला पार दाखवतात आणि तार दिवशी सभागृह सोडून सभागृहाच्या बाहेर निघतात स्वाभिमान काय असतो हे संभाजी राजांना असं शिकवलं नाही जगले शिवाजीराजे आणि उघड्या डोळ्यांनी पाहिलं संभाजी राजांनी स्वाभिमान काय असतो आपण संभाजीराजांना छावा म्हणतो साहेब छावा कुणालाही म्हणत नाहीत त्याच्यासाठी बापसिंह असावा लागतो बाप सिंह हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं संभाजीराजांनी आणि म्हणून तसं जगले आणि काय हो पुढचं तारतम्य लगेच औरंगजेबाला पत्र पाठवलं राज, शिवाजीराजे बंदी वासात आहेत पत्र पाठवलं माझी आई आणि माझी पत्नी यांना आग्र्याला यायची परवानगी मिळावी मी आता आग्र्यात रमलो आहे कोणता राजा संकटात असताना आपल्या आईला आणि पत्नीला आग्र्याला बोलवल का पण ही परवानगी मागायचं कारण एकच होतं हा विचार औरंगजेबाच्या मनात चमकून जावा की शिवाजीराजे आता इथून निसटण्याचा विचार करत नाहीत परवानगी दिली नंतर आजूबाजूचं सैन्य पाठवून दिलं मोजक्या लोकांना घेऊन थांबले आणि एक दिवशी औरंगजेबाच्या नाकावर टिचून पेटाऱ्यात बसून मार्ग सुद्धा इकडून निवडता आला असता खानदेशातून राजगडावर उतरता आला असतं पण मार्ग सुद्धा काय निवडला मथुरेत गेले मथुरेतून तिकडून राजगडावरती उतरले काय प्लॅनिंग आहे आणि राजगडावरती पोहोचल्यानंतर संयम काय एखादा राजा म्हणला असता औरंगजेबाच्या नाकावर टिचून राजगडावर आलोय सगळ्या स्वराज्यात फ्लेक्स लागले पाहिजेत राजे आपलं हार्दिक अभिनंदन खाली दोन तीन लिंबू टिंबू महाराज असलं काहीच करत नाहीत उलट आई साहेबांना सांगतात काळानं घात केला आणि संभाजीराजे दगावले गेले ही बातमी याच्यासाठी पसरवली की औरंगजेबाला कळावं संभाजीराजे गेले आणि त्यांनी शोध मोहीम थांबवावी काय दूरदृष्टी आहे कमालीची तुम्ही एमबीएचे स्टुडंट असाल तुमच्यापैकी कुणी तुमची रिक्रुटमेंट प्रोसेस तुमचं सिलेक्शन प्रोसेस तुमचा परफॉर्मन्स अप्रायझल तुमचं कॉस्ट कटिंग मॅनेजमेंटमधला कोणताही कन्सेप्ट घ्या तुम्हाला शिवचरित्रामध्ये अभ्यासायला भेटेल आणि म्हणून इतिहासाकडे इतिहासाकडे किती बघायचं ते पण ठरवावं लागेल साहेब इतिहासाकडे तेवढंच बघायचं म्हणजे बघा गाडी चालवताना पुढे ड्रायव्हरला मोठी काच असते आणि मागं बघायचं असेल तर छोटा आरसा असतो त्या छोट्या आरशात दिसेल ना तेवढंच मागं बघावं